तुकोबारायाच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला आणि श्रुती स्वतःहून विचारतात, पूज्य श्री तुकोबाराय, गुरुवर्य तुकोबाराय, तुम्ही उदात्त अंतकरणाने म्हणता की जगाचा मालक हाक मारल्याच्या नंतर धावत येतोय, उडी घालतोय. होय ग माते, येतो प्रभू येतोय. पण श्रुतीने विचारलं, महाराज व्यवहारिक जीवनात जर पाहत केलं तर वैचारिक पातळी ज्याची खालावली अशा 70-75 वर्षाच्या नालायक म्हाताऱ्याचं काम पाचवीचा विद्यार्थी ऐकत नाही. वाक्य नीट आहे का? म्हाताऱ्यांना शिवाय देतोय असं नाही. ज्याची वैचारिक पातळी खालावली त्याला, ज्या 70-75 वयस्क म्हाताऱ्याची वैचारिक पातळी नदीला गेली अशा भंगिऱ्या म्हाताऱ्याचं काम 5 वर्षाचा विद्यार्थी ऐकू शकत नाही. महाराज अब्जानं पैसे असतील एखाद्याकडे, अब्जान, अब्जा हा शब्द चुकीचा आहे. ज्याची एक चौकट इकल्यावर 13 बाऱ्या खासदार होता येत होतो. कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला, अशा 7 कोटी चौकटी ज्याच्याकडे, त्याचं काम वानर पण ऐकत नव्हते. तो कोण आहे? लंकेचा राजा रावण. ज्याची एक चौकट इकल्यावर 13 बाऱ्या खासदार, विश्वात एकाची मायवेली नाही, त्याच्यासोबत खासदारकीचा फॉर्म भरायला भरती डिपॉझिट जप्त होईल. अशा 7 कोटी चौकटी ज्याच्याकडे होत्या, रानातले पाला खाणार वानर सुद्धा त्याचा ऐकत नव्हते. का? वैचारिक पातळी एका दृष्टीने घसरली होती. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने ती पातळी ज्याची घसरली त्याला संप्रदायात किंमत नाही. स्वतःची पत्नी वगळता जगात जेवढ्या स्त्रिया दिसत्या त्या ज्येष्ठ माय म्हणायच्या आणि कमी वयाच्या स्त्रीला बहीण म्हणायचं. एक बी अभंग पाठ नसेल तर भारतातला नंबर 1चा महाराज आहे. एक बी अभंग पाठ नसला तरी चालेल, पण एवढंच सांभाळायचं. आपण जिच्याशी लग्न केलं ती वगळता ज्येष्ठ स्त्रीला आई म्हणायचं आणि कमी वयाच्या, आपल्यापेक्षा कमी वयाच्या स्त्रीला बहीण म्हणायचं. तो एक नंबरचा महात्मा आहे. रावण या मार्गात फसला. म्हणून एवढा श्रीमंत अंगुलगेकर त्याचा वानर काम ऐकत नव्हते. वानर कोण कोणाला सांगायला? श्रुती सांगायली तुकोबा महाराज. कधी कधी चुकीचं काम करणाऱ्या बापाचं सुद्धा पोरं काम ऐकत नाही. मायबापापेक्षा तर श्रेष्ठ दैवत दुसरं कुठलं नाही. पंढरीतले मालक जर आपल्या घरी आले काशीतले मालक भगवान शिवशंकर जर आपल्या घरी आले, आपण बसायला पाट टाकले, त्याच्यावर पंढरीतले मालक बसले, काशीतले मालक बसले आणि पूजा चालू होती. आणि पूजा चालू असताना तितक्यात ज्ञानोबाराय तुकोबाराय आले. तर पूजा करणाऱ्यानं दोन्ही देवाला सांगितलं, तुम्ही बाजूला सरका. देव सारावे संत पूजावे आरते. मग देव घरी आल्याच्या नंतर जर संत आले तर देवाला बाजूला सरकवायचं आणि संतांची पूजा करायची. ज्ञानोबाराय तुकोबारायची आता पूजा चालू आहे आणि तितक्यात आपले आजोबा आले मृत्यू पावलेले, कोणाचे वडील आले मृत्यू पावलेले, कोणाची आजी आली मृत्यू पावलेली, आपण त्याला पितर म्हणतात. तर ज्ञानोबाराय तुकोबारायला उठा म्हणायची गरज नाही. ज्ञानोबाराय तुकोबाराय तितक्या टोकाचे, ते यजमानाला म्हणते आमची पूजा करू नको, त्या बापाची आधी कर. सकल तीर्थाची धुरे जे का जाण माता पितरे, माये बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. मग मला सांगा, देवापेक्षा संत श्रेष्ठ आणि संतांपेक्षा आई वडील श्रेष्ठ आहेत. मग आई वडिलांचं सुद्धा काही काही मुलं मानित नाही. 13 मुलं आहेत, 13, त्याच्यापैकी एक भक्त प्रल्हाद. बापानं सांगितलं भजन करू नको, पोरग म्हणलं मी करीन. ऐकलं का पोरग पोरानं? नाही. मग बापाचं सुद्धा ऐकत नाही. वैचारिक पातळी ढासळल्याच्या नंतर आईचं पण ऐकत नाही. राज्यमाता निंदू भरते केली नैवं गिरगावकर लिखितम. त्या गिरगावकरांनी लिहिले का महाराज? आईचं सुद्धा ऐकलं नाही काही पोरांनी. मला श्रुती श्रुती येते. विचारलं तुकोबारायला बघा, आणि तुम्ही सरळ सरळ सांगता की देव भक्ताचा ऐकतोय. हाक मारल्याबरोबर धावत येतो. हाक मारल्याच्या नंतर तुकोबारायाने सांगितलं, माझी माय, वैचारिक पातळी ढासळल्यांची कामं विश्वातली लोक ऐकत असतील नसतील तो भाग सोडून दे, पण पंढरीतला मालक सुद्धा काम ऐकत असताना कोण्याही भंगिऱ्याच्या हाकेला धावत नाही. त्याच्यासाठी संत होणं गरजेचं आहे. आणि संत म्हणायचं कोणाला? तेची संत, तेची संत.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, किंवा विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, किंवा भाविकाची आवडी देवा करी सेवा निज प्रीती. या तत्वावर आरूढ असणाऱ्या लोकांचे जगाचा मालक काम करतो. तुकोबाराय सांगता श्रुती या लोकांचं काम करतो. श्रुतीने पुन्हा एक प्रश्न केला, तो भक्त असल्याच्या नंतर विश्वाचा मालक त्यांच्या हाकेला धावतो, त्याची जात पाहतो का? तुकोबारायांनी सांगितलं जातीचा प्रबंध नाही, तो कोण्याही जातीचा असू द्या, हो का उत्तम
उत्तम.
गंगाखेड निवासी साध्वी जनाबाई नमूद करतात, उत्तम कुळातला आहे का चांडाळ कुळातला आहे, पण त्याच्या पायावर माझं कपाळ आहे. बरं, वाक्य कोण्या बाईचं आहे?
दुसऱ्याचे शेण चोरणाऱ्या, शेजारणीचे फुलं चोरून महादेवाला वाहणार नीच्या, दुसऱ्याच्या सुनाला लावून देणाऱ्या बाईच्या नाही. जिच्या ताटात जगाचा बाप मुष्ट खात होता. नामयाची जनी कोणती भाव जीवी पंढरी रावती सवे. जगाचा बाप तिच्या ताटात पुष्ट जेवायचा, त्या माऊलीचा पुरावा आहे की उत्तम कुळे का चांडाळ कुळे, पण वारकरी ना त्याच्या पाय देवाला काही संबंध नाही. याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री, तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. खाटीक कोण्या जातीत असतो? खाटकाची जात कोणती? मुसलमान. सज्जन नावाचा खाटीक मुसलमान होता, मुसलमान होता. त्याने सर्वेश्वरी ऐक्य केला. जगाचा बाप आपलासा मांस विकणाऱ्या खाटकाने केला. कबीर मोमीन लतीफा मुसलमान, सेना नाविजान विष्णुदास, काही संबंध नाही. हे जातीचा संबंध तुमच्या पोरापोरीचे लग्न करण्यापुरता असेल, भजन करण्यासाठी जातीचा संबंध नाही. फक्त चांगलं वागणं गरजेचं आहे. या संप्रदायात काटेकोरपणानं वागणाऱ्या माणसाला जात विचारलीच नाही. उचनीच काही नेने भगवंत, तिसरे भाव भक्ती देखोनिया. देवानं काम ऐकण्यासाठी फक्त भाव पाहिजे. देवा कारणे भाव भस्मा, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, त्याचे पायी घाला मिठी, मोल नेघे जगजेठी, भावा एकासाठी खांदावा आपुल्या, गोरे खाय भिल्लनीची किंवा पोहे सुदाम देवाची. फक्त भाव, त्याचा भाव जर शुद्ध असेल तर मग जातीचा काही संबंध नाही का श्रुती माते. आता श्रुतीनं बंद करावं का नाही? पुन्हा प्रश्न केला, भक्ताच्या श्रीमंतीचा काही संबंध नाही म्हणले. गरीब आहे, मध्यम आहे, भिकारी आहे, उच्च टोकाचा श्रीमंत आहे, काही संबंध नाही. त्यानं काम तसं वागला की त्याचं तो काम ऐकतो. दाशी पुत्र कन्या राजा बक्षी, कुणाचा काही संबंध नाही. राजाचा भाऊ येतो तरी काही संबंध नाही.
श्रुतीनं पुन्हा प्रश्न केला. श्रुती म्हणजे काय? ती काय साधी बाई असो दुसऱ्याच्या वाका आणणारी, ती श्रुती श्रुती होती. तिनं प्रश्न केला, मग भक्त हा मानवी कुळातला असावा का? नाही. तुकोबाराय म्हणले पक्षाच्या कुळातला असला तरी देव येतो, राक्षसाच्या कुळातला असला तरी येतो, पशुच्या कुळातला असला तरी येतो, फक्त तो भक्त असला पाहिजे. श्रुती फार चिकस. श्रुतीने सांगितलं, पाखराला भजन करता येतं का? जनावराला भजन करता येतं का? पक्ष पशुला भजन करता येतं का? तुकोबाराय म्हणले पक्षांनी आणि पशुनी भजन जरी नाही केलं पण का इमानदारीने केलं की हजारो वर्ष भजन करणाऱ्या वारकऱ्याची बरोबरी करू शकतो. धावतो देव, धावतो धावतो धावतो. असं समजू नका ज्यानं भजन केलं त्याच्याच कामाला धावतो. असे काही काम येतं की शंभरानं पंढरपूरच्या वाऱ्या केल्याचं पुण्य त्या कामात प्राप्त होतंय. मायबापाचं दर्शन जर रोज घेतलं ना, रोज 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 दिवसात एकदा, तर एकदा पंढरपूरला नाही गेला तरी पंढरपुरातला मालक त्याच्या भेटीत येतो. इतकी ताकद आहे त्याच्यात. गिरगावचा बाळू सांगतो म्हणून ऐकायचं का? नाही. महाराज यम ज्यांना भेटतोय ते तुकोबाराय आहे. यमाच्या डोक्यावर पाय दिलाय ती तुकोबाराय आहे. मोक्ष द्यायचे तर काम करतोय हे तुकोबाराय आहे. मोक्षानं चूक केल्याच्या नंतर कमरात लाथ आणली ती तुकोबाराय आहे. आणि ते तुकोबाराय आई वडिलाचं दर्शन घेणाऱ्याच्या पाया पडते. नमो तया माता, नमो तया माता, पित्याचे पालन. मग तुकोबाराय जर आई वडिलाचं दर्शन घेणाऱ्याच्या पाया पडत असतील तर तुकोबाराय किती मोठे. त्याची इथं जगाचा बाप मनाने येत होता. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, देव मनाने यायचं. एवढी मोठी तुकोबाराय अधिकारी. आणि ते तुकोबाराय आई वडिलांचं दर्शन घेणाऱ्याच्या पाया पडतात. आणि सेवेची फार मोठी ताकद असते. आई वडिलांची सेवा करणाऱ्याला एक मिनिट जरी भजन करायला भेटलं नसेल तर हजारो वर्ष भजन केल्याचं पुण्य त्याला प्राप्त होते. नवऱ्याचं दिवसात जी बाई एकदा दर्शन घेते का ती भारतातल्या कोण्यात महाराजाच्या पाया पडायचं नाही. आणि नवऱ्याच्या पाया पडत नाही महाराजाच्या पाया पडती का तिच्या पापानं महाराज धोत्रा सगळं जळण. हो. जी बाई नवऱ्याचं दर्शन घेत नाही का ती कीर्तनात बसण्याच्या पण लायकीची नाही. जिच्या शेजारी बसली तिला पण पाप लागत. जी दिवसात तीनदा दर्शन घेते का आपल्या पतीचं, तीनदा अमृतगेकर, तिला भारतातल्या एकाही देवाच्या पाया पडायची गरज नाही. महाराष्ट्र सोडून द्या, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पती
आपल्या पतीचं दर्शन घेणारी, आदर करणारी स्त्री, तिची देवावर सत्ता असते, देवावर. महाराज ती कामच त्या योग्य तिची. मग त्यांच्या हक्कीकरता देव धावतो. कोण म्हणते धावत नाही, काम लागेल तसं. तुकोबाराय सांगतात पक्षाला भजन येत नाही हे मी मान्य करेल, पण पक्षी जर अधिकारी लोकांच्या सानिध्यात गेला तर तोही भजन करतो. पक्षी सुस्वरी आळविती, पण पक्षासाठी तुकोबाराय भेटणं गरजेचे आहे. तुकोबाराय लागतील, तुकोबाराय. मला सांगा, तुम्ही आम्ही दगडाच्या टाळावर भजन करू आणि कसा स्वर लागेल आपला? पण पाषाण सुद्धा तुकोबारायच्या चिंतना स्वर धरीत होता. दगडाच्या टाळामधून गाईले अभंग. महाराज साहित्य कोणाचं आहे हा महत्वाचा विषय. तुकोबारायाने श्रुतीला सांगितलं, कोणी असो भक्ताच्या यादीत आला की देव त्याचं काम करतो. पूज्य श्री तुकोबाराय, कानाला भूक लागलेली आहे आणि ऐकावंसं वाटतंय, ऐकत राय का ऐकत राय. तुकोबाराय जे जे श्रुतीला सांगतात ते तुम्हाला बरोबर 11 वाजेपर्यंत 1 मिनिट पुढे सरकणार नाही आणि एका शकंदाना अलीकडे सोडणार नाही, तितक्या वेळात तुमच्या पुढे मांडतोय. विठाल वेगा वेगात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, लवकर लवकर सांगतो. आकाश मार्गानं एक श्रीमंत व्यक्ती विश्वातल्या एका स्त्रीला घेऊन जात होता. तो श्रीमंत आहे, तसा बुद्धिवादी पण आहे, मायावी पण आहे. काम एक चुकीचं केलं. एवढं वैभव असताना कपडे भगव्या रंगाची घातली आणि एका बाईचं हरण केलं. गरज नव्हती ना, फुकट कळत शेली बरोबर, काय गरज नाही. मला सांगा, ज्याला दिसतच नाही त्याला कशाला चष्मे घ्यायचे 200? एखादा घे बाबा 200 चष्मे कशाला दिसत नाही तुला, आगाव पण नाही, लग्नच केलं नाही, लुगडे कशाला घेतले? काय गरज नव्हती रावणाला ही चूक करायची. आणि रावणानं भगवे कपडे घालून एका स्त्रीचं हरण केलं म्हणून तुम्हा आम्हाला कळलं नवल नाही, पक्षाला कळलं का आणि पक्षी दर्जेदार कुळातला होता ना तो. ते पक्षी अशा भंगिरेच्या कुळातलं नव्हतं. त्या पक्षाचा चुलता किती दर्जेदार काका. त्या पाखराच्या चुलत्याचं दर्शन घेतल्याशिवाय पंढरपुरातला मालक भेटतच नाही. त्याच्या काकाचं नाव होतं गरुड. कान धरून या नाचीन गरुड पारी. त्याच्या काकाजवळ नाचावं लागत होतं आणि नाचून मग त्याला आलिंगन द्यायचं. आणि मग त्याचा काका सांगत होता, देवा लायकीचे याजवळ. विश्वाच्या बापाचा पिये त्याचा काका. चांगल्याच्या सानिध्यातली वाया जात नसते ना. आणि बाप सांगू, बाप या जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचा मित्र, नुसता मित्र नाही महाराज आंबुलगेकर सारथी होता, सारथी. त्याचं नाव होतं अरुण. अरुणाची दखल वारकरी संप्रदायाने घेतली. उठा सूर्योदय झाला म्हणत नाही, उठा अरुणोदय प्रकाश. वा, उठा सूर्योदय प्रकाश झाला नाही, उठा अरुणोदय प्रकाश झाला. एकही दिवस पठ्ठ्या गैरहजर नाही. आणि त्या पठ्ठ्याचं पोरग होतंय जटायू. महाराज चांगल्याच्या सानिध्यात कामच साधते. मालक एका ठिकाणी म्हणतात, हलकटाचा नोकर व्हायचं नाही, निचाचे चाकर.
चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार. नीचाचे चाकर चुकलिया खाती मार. हलकटाचा नोकर झालं की चुकलं की थोतरातच फटके खावा लागते. महाराज चांगल्याच कुत्र परवडते. देशोदेशी धाक जाय. काय वाक्य मालकाचं, देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे तयाचे पुतळी परिभरे. ज्याच्या शब्दात धाक आहे, दरारा आहे, वैभव आहे, त्याचं कुत्र परवडतंय. पैशाला आहे पण हरामखोर आहे, त्याचा मालकही परवडत नाही, त्याचा सेवकही परवडत नाही. काय दर्जेदार कुळातलं पोरग आहे. चुलता ब्रह्मांडाच्या मालकाच्या सानिध्यात वाहन बाप जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्यनारायणाचा सारथी, आणि त्या कुळात जन्माला आला जटायू. मी रे कश्यपाचा नातू, मी रे मी रे मी रे कश्यपाचा नातू. पैठणचे मालक सांगतात, जटायू रे नामे विख्यातू, जटायू रे नामे विख्यातू. मी रे कश्यपाचा नातू, जटायू नामे विख्यातू. नाव जटायू. पैठणच्या मालकांनी दखल घेतली. मालक किती मोठे, किती मोठे, किती मोठे, एवढी मोठी श्रीमंती एकनाथ महाराजांची की बघता सोय नाही बघताय. सकल संता माझी राजा, सकल संता माझी राजा, स्वामी एकनाथ माझा, स्वामी. सर्व संतात नाथ बाबा राजे, त्यांनी वर्णन करावं जटायूची. आणि या जटायू लक्षात घेतलं, कपडे भगव्या रंगाचे, बाईशी समान काय आडीला रावण. रावण मायावी होता, सर्वांना ज्ञात आहे. पंख तोडले, तो खाली पडला. जाता जाता सीताई साहेबांना सांगितलं, बाळा मी ज्याचं स्मरण करते त्याचं तू करीत राह. एक भंगिरे उठलं, भंगिरे भडव हरामखोर बुजदिल नालायक बजाले नित्यशिवाय पागल आवलाद उठली. ते म्हणलं बाळू महाराज जट आणि सीता कोणी पंढरपुरातल्या मालकाची बायकोच ना. राम कोणी पंढरपुरातले मालकच आहेत ना, विष्णूचाच अवतार आहेत ना. मग तुकोबाराय जर पंढरपुरातल्या मालकाचं भजन करत असतील तर त्यांचा दर्जा इतका मोठा आहे, त्यांच्यासोबत पक्षी सुद्धा स्वरात गायन करतात. तर तुकोबाराय ज्या मालकाचं भजन करतात त्या मालकाची सीता पत्नी, हिचा ऐकल्यावर पक्षाला भजन म्हणता यायचं नाही, रुमण्यान आणायला पाहिजे सोंगरायला. या आपल्यातल्या 2% जाती कोणावर संशय घेतील काही मिळत नाही, त्याच्यामुळे प्रगती नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे प्रगती नाही. हिचकायचाच ना. तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, पुढे चिवकरी लाभ नाही. हे कोंबडे कसे उकांडे उकरी देत, असा 2% लोकांनी उकांडे उकरायचाच ना. ते कसा भजन करील? अरे मूर्खा, सीताई साहेबांचा वरद असतंय, विश्वाच्या मालकिनीचा वरद असतंय, त्याला काय नाही भजन करता येणार. आणि मग त्याला अंतःकरणातून रामप्रभूचा ठाव पडला. हे राम हे राम, आवाज दिला, धावत आले प्रभू, मांडीवर घेतलं डोकं, पुसायचं कशाने? आता कपडे नव्हते देवाकडे, देवाकडे वलकल्ले होते, उपरणं नाही, धोत्र नाही, फेटा नाही, काय नाही, वलकल्ले होते झाडाची साल, कशान पुसा. पण देव व्रतस्थ होते आणि व्रतस्थ असल्यामुळे पाटील सर जटा वाढलेल्या होत्या. सोडिल्या भ्रकुटीच्या जटा, त्या जटा सोडल्या आणि जटेनं जटायूचं तोंड पुसलं. काय कृपाळू असलो मालिक जगाचा, तोंड पुसलं. बाळा कोण केली तुझी परिस्थिती? ते हुशार होतं महाराज, त्यानं लक्षात घेतलं, नये योगियाच्या ध्याना हो किंवा नाना साधनाच्या केल्या खटापटा, जपी तपी योगी संन्यासी अनुरागी बेजारे ते भेटणं. आणि ते किडे खाणार पाखराला भेटले तर बोलण्यात टाइम कशाला घालायचा, याच्याकडे पाहतच राहायचं आणि पाहत पाहत प्राण सोडला, प्राण सोडला. महाराज माती करावं लागली हो पंढरपुरातल्या मालकाला, प्रभू रामचंद्राला त्याचा अंत्यविधी करावा लागला. परिस्थिती सांगू तुम्हाला, एका म्हाताऱ्याला तीन मुलं पेक्षा कमी नसतो. चुलता बाप होणार नाही, पण दर्जा चुलत्याचा बापा इतकाच असतो, बापा इतकाच आदर मात्र बापा इतकाच असतो चुलत्याचा. मग बापा इतका आदरयुक्त चुलता प्रॉपर्टी घेतल्याशिवाय पुतण्या पाणी पाजित नाही. महाराज जगाचा बाप एका पक्षाला पाणी पाजतोय, काय दयाला कल्पना करा. पक्षाला पाणी पाजलंय पक्षाला. अंत्यविधी केला, दर्भ टाकला, त्याच्यावर लाकडं टाकले, लाकडावर दर्भ टाकला, दर्भावर जटायूला टाकलं, जटायूवर दर्भ टाकला, दर्भावर लाकडं टाकले. किती शिस्तीत अंत्यविधी. आपण तर आपल्या घरातला माणूस मेल्यावर पेट्रोल टाकून फोकायलो, पेट्रोल टाकणारा जळायला पाहिजे जागेवर. टायर टाकून फोकाय, उन्हाळ्यात पण टायर लाईट येतो. उन्हाळ्यात बाप मेल्यावर पोरांना टायर सांगाव का? काय दुनियातून टायर फिरून आले असतील, रस्ते किती गोड असते काय का नाही? गावात गाडी येताना काय रस्ते मस्त, ते पवित्र टायर बापाला टाकले. हा, बापाला कुठं न्यायचं तर देव नाही, पण ज्यानं बाप टायरात टाकून फुकलाय त्या पोराला मात्र नरक मात्र निश्चित आहे, नरक निश्चित आहे. लय अतिशहाणे, अतिशहाणे लोक, अतिशहाणे. महाराज जगाचा बाप दर्भाची छाया केली, अंत्यविधी केला आणि नंतर 3 दिवस दक्षिणेकडे तोंड करून तर्पणविधी केला. चला वापस येताना रावण मारला. रावण मारल्याच्या नंतर एका विमानात बसले, आईसाहेब बसल्या, मालक बसले, लक्ष्मणजी बसले. जाता जाता विमानाला स्थिर केलं, थांबवलं. तिघांच्या गळ्यात सुवर्ण कमळाच्या माळा होत्या. सुवर्ण कमळाच्या माळा त्रिजटेनं ओवल्या होत्या, त्रिजटेनं, त्रिजटेनं. प्रभू रामचंद्राला माळ.